पुण्यातील बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. यात तिघांचा मृत्यू झालाय. के के बिल्डरच्या डोंगरावर ही घटना घडली. याच हेलिकॉप्टरने अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare Parli येथून पुण्यात आले होते. त्यानंतर हे हेलिकॉप्टर पुण्यात थांबले तर तटकरे आणि अन्य नेते विमानाने मुंबईकडे रवाना झाले होते. प्राथमिक माहितीनुसार सकाळी पावणे सात वाजता हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर होता. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेने निघाले होते. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळले. धुक्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन बॉड्या, दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदतकार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
इंजिनियर
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकऑफ त्यांचा काय ठरलेला होता किंवा काय कारण मिळालीत की समोर?
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
त्यामुळे अपघात कशामुळे झाला काय
हे आम्हाला नाही सांगता येणार.
तांत्रिक तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कोणती सीव्हीआरची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती आहे.
हा टीम दिल्लीवर.
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
सर, त्यांची नावं नावं समजू शकली कोण होते?
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होते त्यामध्ये? पाहिलं
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळाले त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण? भारत कंपनीचे काही लोक आलेत का?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
काय माहिती कंपनीचे लोक?
थंडीतून काय असं सांगितलं जातं, कारण हवामान हवा आपली हे होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाही आहे, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेकऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
सर, त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झालाय घरच्यांशी?
त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे, याबाबत माहिती दिलेली आहे.
आणि कुठले तिन्ही पायलट कुठले होते म्हणजे?
ती प्राथमिक माहिती आहे, अजून आम्ही माहिती घेतो पुढची.
अ, सर, इथले स्थानिक असं म्हणतायत की अ, इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे, अन्यथा आम्ही हेलिपॅड बंद करू. जर कोणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण?
ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत, ते आत्ता सांगता येणार नाही.